मित्रांनो नमस्कार, चला बघूया विज्ञानाचे चमत्कार. मित्रांनो, आज मी तुमच्या समोर लय भारी लय भन्नाट असा विज्ञानाचा प्रयोग या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना फुगे फोडायला फार आवडतात. हे जे फुगे आहेत मित्रांनो, आपण असे टोकदार वस्तूच्या साहाय्याने फोडतो. त्याचप्रमाणे आगीच्या साहाय्याने देखील आपण या ठिकाणी बलून फोडतो मित्रांनो. परंतु हे जे ऑरेंज आहे, ऑरेंज हे जे संत्र आहे, या संत्र्याच्या साहाय्याने मित्रांनो तुम्ही कधी बलून फोडलाय का? अरे गाभरा, हे संत्र फेकून मारून बलून फोडायचं नाही बरं. तर काय करायचंय, या ऑरेंजमध्ये, या संत्र्यामध्ये असणारी जे मॅजिक ऑफ सायन्स आहे त्याचा उपयोग करून आपल्याला बलून या ठिकाणी फोडायचा आहे. चला तर बघूया संत्र्याच्या साहाय्याने बलून कसा फोडायचा. तर मित्रांनो, सुरुवातीला काय करायचं, हे जे ऑरेंज आहे ना, हे ऑरेंज व्हिटॅमिन सी असणारं ऑरेंज, याला काय करायचं, या ठिकाणी असं सोलून घ्यायचं. काय करायचं मित्रांनो, हा जे बलून आपण घेतलेला आहे ना, या बलूनवर काय करायचं, या फुग्यावर काय करायचं, हे जे आपण संत्र सोललेलं आहे, या सोललेल्या संत्र्याची ही जी साल आहे याला आपण टक्कर म्हणतो. संत्र्याचं टक्कर हे काय करायचं, याच्यावर असं कचकन पिळायचं मित्रांनो. मॅजिक. तर काय झाला या ठिकाणी, बलून बुम झाला, बलून या ठिकाणी फुटला. तर मित्रांनो, याच्या पाठीमागं कोणतं वैज्ञानिक कारण आहे आणि हा बलून का फुटला असेल? तर मित्रांनो काय झालं माहितीये का, हे जे संत्रा आहे ना मित्रांनो, या संत्र्याच्या सालीमध्ये Limonene नावाचं एक ऑइल असते आणि ते जे ऑइल आहे ते ऑइल एक नॉन पोलार हायड्रोकार्बन्स आहे. आणि हा जो बलून आहे, ज्या पदार्थापासून हा बलून बनतो त्या पदार्थाचं नाव आहे मित्रांनो लॅटेक्स. आणि हा लॅटेक्स नावाचा पदार्थ बी हा हायड्रोकार्बन्स आहे मित्रांनो. आणि एक विज्ञानाचा नियम आहे, तुम्हाला माहित आहे का, लाईक डिझॉल्व लाईक. म्हणून काय होते मित्रांनो, जेव्हा आपण ही संत्र्याची साल या बलूनवर पिळतो मित्रांनो, तेव्हा या बलूनच्या पृष्ठभागावर ते Limonene नावाचं ऑइल पडल्याबरोबर ते त्या ठिकाणी विरघळतो, तेथील बलूनचा तो पृष्ठभाग कमकुवत होतो आणि बलून, त्या बलूनची इलॅस्टिसिटी कमी होते. म्हणून त्या ठिकाणी बलून तो असा आपल्याला बुम होताना दिसून येतो मित्रांनो. हे याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण आहे मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला खाली कमेंट करा. असेच भन्नाट विज्ञानाचे नवीन नवीन तुम्हाला जर प्रयोग बघायचे असतील मित्रांनो, माझ्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास